दुसरा एक्सप्लेनरला सुरुवात करण्यापूर्वी आपण ही दृश्य पाहूयात. खरं सांगा, एकदम मस्त वाटलं ना, कारण अंगातून घामाच्या धारा वाहत असताना पावसाची ही दृश्य सुद्धा सुखावणारी वाटत आहेत. आणि आणखी सुखावणारी गोष्ट म्हणजे यंदा पावसाळ्याआधी जी पावसाची वर्दी आली आहे तीच एक गुड न्यूज घेऊन आली आहे. ती गुड न्यूज म्हणजे यंदा समाधानकारक पाऊस होणार आहे. सामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि तुम्हा आम्हा सगळ्यांसाठीच हा एक मोठा दिलासा आहे. पण पावसानं येण्याआधीच आणखी कोणकोणत्या गुड न्यूज दिल्यात आपण पाहूयात. यंदा पाऊस 105% इतका बरसणार आहे. Good news number 1. Good news क्रमांक 2, यंदा पाऊस 5 दिवस आधीच दाखल होण्याची शक्यता आहे. आणि गुड न्यूज क्रमांक 3 म्हणजे 2025 या वर्षात 87 सेंटीमीटर इतका पाऊस पडू शकतो. खुद्द IMD कडूनच ऐकूया यंदाचा पाऊस नेमका कसा असेल.
भारतीय हवामान विभागाने जून ते सप्टेंबरसाठी 2025साठी जो पूर्वानुमान दिला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी आहे, ज्याच्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि हा 4 महिन्याचा अंदाज आहे, म्हणजे प्लस 105%पर्यंत जो लाँग पिरियड ॲव्हरेज असतो त्याच्यामध्ये 105%पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम घाट आणि सोबतच कोकण विभागामध्ये चांगला म्हणजे सरासरी 65 to 75%पर्यंत पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे.
अर्थात पावसाचे हे सगळे अंदाज IMD अर्थातच इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजेच भारतीय हवामान विभागानं वर्तवलेत. त्या खात्याच्या अंदाजाबद्दल आपण नेहमी जोक करत असतो, पण यावेळेला त्यांनी एक चांगला अंदाज वर्तवलाय, बघूयात. पण पाऊस लवकर येणार आहे म्हणजे विज्ञानाच्या भाषेत नेमकं काय, तर पाऊस लवकर येणार म्हणजे धुळीची वादळं ही निसर्गामधली सतत सुरू असलेली निरंतर प्रक्रिया असते. अरबी समुद्राकडून येणारे राजस्थानातले तप्त वारे आणि वायव्येकडचे आर्द्रतायुक्त वारे एकाच वेळी उत्तरेकडे सरकले, त्यामुळे धुळीच्या वादळाची तीव्रता वाढली आहे. आणि याच वेळी उत्तर भारतात हवेचा दाब हा 1000 ते 1002 हेक्टापास्कल इतका झाला आहे. हेक्टापास्कल हे हवेचा दाब मोजण्याचं परिमाण आहे.
हवेचा दाबही वाढल्यानं चक्रीवादळांना एक प्रकारे बळ मिळालं आणि त्याचवेळी दक्षिण भारतात उष्णतेच्या लाटांची स्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्या गोष्टी एकाच वेळी घडल्यानं Monsoon लवकर येण्यासाठी पोषक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि हीच स्थिती कायम राहिली तर यंदा Monsoon 4 ते 5 दिवस आधीच येण्याची शक्यता आहे. Monsoon म्हणजे मौसम. अरबीमधून हा शब्द आलाय आणि रुजलाय. असं म्हणतात की समुद्रातल्या नावाड्यांनी हा शब्द शोधून काढलाय. Monsoon चं वय तब्बल 80 लाख वर्ष इतकं असल्याचं सांगितलं जात आहे आणि हाच Monsoon आपल्याकडे साधारणपणे 1 जूनला केरळमध्ये येतो. मात्र यंदा 25 मेच्या आसपास हा Monsoon भारतात दाखल होण्याची शक्यता आहे आणि दाखल झाल्यावर धोधो बरसण्याची सुद्धा चिन्ह आहेत. मुद्दा थोडा अधिक विस्तारानं पाहूयात. भारतामध्ये Monsoon च्या दोन शाखा आहेत. पहिली शाखा म्हणजे बंगालच्या उपसागराकडून येणारा Monsoon आणि Monsoon चा दुसरा मार्ग असतो तो म्हणजे अरबी समुद्राकडचा, तिकडनं येणारा Monsoon. सर्वात अगोदर Monsoon अंदमानात दाखल होतो, तिथून मजल दर मजल करत तो केरळमध्ये पोहोचतो आणि त्यानंतर Monsoon मुंबईत जूनच्या साधारण पहिल्या आठवड्यात हजेरी लावतो. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अरबी समुद्राकडून जो Monsoon येतो किंवा जो पाऊस बरसतो तो असतो, तर विदर्भाला पश्चिम बंगालच्या उपसागरातून जो पाऊस येतो तो भिजवतो. हळूहळू 15 जुलैपर्यंत Monsoon हा अख्खा देश ओला चिंब करतो आणि पाऊस किमान 2 दिवस सतत सुरू राहिला आणि त्याची मोजणीही 2.5 मिलीमीटर इतकी झाली की हवामान खातं अधिकृतपणे जाहीर करतं की Monsoon आलाय. यंदा समाधानकारक पाऊस होईल असं सगळेच तज्ज्ञ सांगतायत. पाऊस समाधानकारक आहे हे कसं ठरवलं जातं त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूयात. 90% कमी पाऊस झाला तर तो अपुरा पाऊस समजला जातो. 90 ते 95% या दरम्यान पाऊस हा सरासरीपेक्षा कमी पाऊस असल्याचं मानलं जातं. तर 96 ते 104% इतका पाऊस हा सरासरी इतका पाऊस समजला जातो आणि 105 ते 110% पाऊस म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस. आणि पाऊस जर 110% सुद्धा जास्त पडला तर तो सर्वाधिक पाऊस म्हणून गणला जातो. यंदा 105% Monsoon चा अंदाज आहे, म्हणजेच सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. सामान्यांबरोबरच शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही दिलासादायक बातमी आहे, कारण भारतातली 52% शेती ही Monsoon वर अवलंबून असते. भारतातल्या शेतीसाठी 104 ते 110% पाऊस चांगला मानला जातो आणि पावसाळ्यामुळे पाण्याच्या स्रोतांची कमतरता सुद्धा भरून निघते, त्यामुळे रब्बी हंगामातली शेती सुद्धा सोपी जाते. यंदाच्या पावसाळ्याबद्दल आणखी एक चांगली बातमी आहे, ती म्हणजे यंदाच्या पावसावर एल निनो किंवा एल निनोचा प्रभाव असणार नाही किंवा ला निनाचा सुद्धा प्रभाव नसेल. एल निनो आणि ला निना हे पावसावर परिणाम करणारे दोन मोठे घटक आहेत. आपण जाणून घेऊयात एल निनोची परिस्थिती नेमकी काय असते.
एल निनो या स्थितीत दक्षिण अमेरिकेच्या किनारपट्टीतील पॅसिफिक महासागराचं पाणी तापतं आणि तिथं कमी दाबाचा पट्टा तयार होतो. त्यामुळे होतं काय की आपल्याकडे येणारे काही मोसमी वारे दक्षिण अमेरिकेच्या दिशेनं सरकतात आणि अशा स्थितीत आपल्याकडे येणारा Monsoon हा कमकुवत होतो. परिणामी आपल्याकडे दुष्काळ पडू लागतो. ही स्थिती कधी तयार होईल याचं काहीही वेळापत्रक नसतं, म्हणजे हा प्रवाह केव्हा ॲक्टिव्ह होईल हे सांगता येत नाही. तर एल निनोच्या उलट परिस्थिती ही ला निनाची असते. ला निना म्हणजे काय, तर ला निना या परिस्थितीत अरब आणि हिंद महासागरातलं पाणी थंड होतं आणि तिथं जास्त दाबाचा पट्टा तयार होतो. तसं झालं की वारं जास्त दाबाच्या पट्ट्याकडून भारतातील कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहायला सुरुवात होते आणि तिथून बाष्प घेऊन वाहणारे शक्तिशाली वारे भारतात प्रचंड पाऊस घेऊन येतात. या सगळ्याचा परिणाम म्हणून भारतात पूरसदृश परिस्थिती निर्माण होते. तर अल निनो आणि ला निना हे दोघेही बेभरोशी असतात, मात्र यंदाच्या पावसापासून हे दोघेही लांब राहिलेत. हा अत्यंत मोठा दिलासा भारतीयांसाठी आहे. खरं तर जगातल्या इतर देशांपेक्षा भारतावर पावसाची मोठी कृपा आहे, कारण जगातल्या इतर देशात पाऊस कसाही वेडावाकडा बरसतो, पण भारतामध्ये मात्र पावसाचा हा सोहळा जून ते सप्टेंबर असा 4 महिने चालतो, ज्याला आपण वेल डिफाईन्ड सीझन म्हणतो. अशा स्वरूपात भारतात पाऊस कोसळतो. पण एक्सप्लेनर संपवण्यापूर्वी एक महत्त्वाची बाब, ती म्हणजे IMDनं पावसाळ्याबरोबरच उन्हाळ्याबद्दल एक गंभीर इशारा दिलाय. तो म्हणजे यंदा पाऊस चांगला होणार असला तरी सुद्धा त्याआधी एप्रिल आणि मे या 2 महिन्यात उन्हाच्या तीव्र झळा सहन कराव्या लागणार आहेत. उन्हानं पार वैतागून गेल्यावर मगच पावसाचं आगमन होणार आहे. त्यामुळे पुढचा 1.5 महिना उन्हाचा त्रास सहन करायला तयार राहा आणि त्यानंतर अर्थातच येणाऱ्या पावसात मनसोक्त भिजा.